Swabhimani T V news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. मालमत्ता मूल्यांकनात मनमानी ठेकेदारावर गुन्हा दाखल करा, ठाकरे शिवसेनेचा मनपा आयुक्तांना निवेदन. धुळे महानगरपालिकेने अमरावतीच्या एका कंपनीला घरांची आणि जागांची मोजणी करण्यासाठी तब्बल सोळा कोटी रुपये दिलेले होते, पण त्या कंपनीने चुकीच्या पद्धतीने मोजमाप करून मुद्दाम जास्त कर लावला, असा आरोप ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. त्यामुळे पालिकेचा फायदा होत असला तरी सामान्य धुळेकर मात्र भरडले जात आहेत. विशेष म्हणजे ज्यांच्या घरी नळ नाही त्यांच्याकडूनही पाचशे रुपये पाणीपट्टी वसूल करणे म्हणजे दरोडेखोरी असल्याचे ठाकरे शिवसेनेने म्हटलेले आहे. दरम्यान या फसवणूक करणाऱ्या कंपनीवर गुन्हा दाखल करून धुळेकरांची या जाचक करातून सुटका करावी अशी मागणी आज शिवसेनेने केलेली असून त्या संदर्भात आज मनपा आयुक्तांना शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदन सादर केले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी शिवसेना उपनेत्या शुभांगीताई पाटील, जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, धीरज पाटील यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पालिकेने सन दोन हजार एकवीस बावीस या साली धुळ्यातल्या मालमत्तांचं सर्वेक्षण करण्याकरता, त्यांचं मूल्यांकन करण्याकरता अमरावतीच्या कंपनीला, स्थापत्य कंपनीला त्या ठिकाणी ठेका दिलेला होता. त्या ठेक्याचं मूल्य सोळा कोटी रुपये होतं. आज गेल्या पाच वर्षानंतर या कंपनीने जे काही प्रॉपर्ट्यांचं मूल्यांकन या ठिकाणी केलेलं आहे ते अत्यंत चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे. पर्यायाने त्या कंपनीने या ठिकाणी महानगरपालिकेची फसवणूक केली आणि लोक धुळेकरां नागरिकांचे जे काही प्रॉपर्टी होत्या त्यांचं चुकीचं मूल्यांकन, जास्तीच्या मालमत्ता त्या ठिकाणी दाखवण्यात आल्या. त्या मालमत्तांच्या मोजमापमध्ये प्रचंड त्या ठिकाणी तफावत सध्या आढळून येते. त्या अनुषंगाने त्याने धुळे महानगरपालिकेची फस फसवणूक त्या ठिकाणी केलेली आहे आणि त्याचाच डेटा त्या ठिकाणी घेऊन धुळे महानगरपालिकेने त्याच्या डेटा घेऊन त्या ठिकाणी धुळेकरांना त्या ठिकाणी मालमत्ता कराची नवीन आकारणी केली, जेणेकरून महापालिकेने देखील धुळेकर नागरिकांची त्या ठिकाणी फसवणूक केलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी धुळेकरांच्या प्रॉपर्टीमध्ये फेरफार करणे, धुळेकरांच्या प्रॉपर्टी या जास्ती जास्तीच्या पद्धतीने आकारणे आणि जास्तीचा पैसा धुळेकरांकडनं त्या ठिकाणी उकळणे आणि या प्रॉपर्टीच्या माध्यमातून जास्तीच्या मालमत्ता दाखवणे आणि त्या चुकीच्या पद्धतीने कागदावरती नोंदवून घेणे हा सगळ्यात मोठा गुन्हा या ठिकाणी स्थापत्य कंपनीने या ठिकाणी केलेला आहे. आणि त्या कंपनीच्या विरोधामध्ये या ठिकाणी महानगरपालिकेने महानगरपालिकेची फसवणूक झाली. महानगरपालिकेची फसवणूक झाल्यामुळे महानगरपालिकेने धुळेकरांची फसवणूक केली, म्हणून स्थापत्य कन्सल्टंट अमरावती या कंपनीवरती त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी आज आम्ही निवेदनाच्या निवेदनाद्वारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी केलेली.